सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव हा सिंधूकडे येत म्हणतो की सिंधू, तू खरंच त्या विशालशी लग्न करणार आहे का? तेव्हा सिंधू ही राघवकडे बघते. राघव म्हणतो की मग तू सिंधू विशाल कर्णिक होशील. सिंधू, तुझ्या लग्नाचा थॉट जरी माझ्या डोक्यात आला तरी मला खूप त्रास होतो, पण मी तुला त्रास देणार नाही सिंधू, असे राघव सिंधूला बोलतो. तर राघव म्हणतो की ते काय म्हणतात ना, सावी आणि तू खुश तर मी डबल खुश. तेव्हा ते ऐकून आता सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेले असते आणि भरल्या डोळ्यांनी सिंधू राघवकडे बघत असते. तेव्हा राघव हा सिंधूच्या डोळ्यात आलेले पाणी पुसण्यासाठी हात आता सिंधूच्या तोंडाजवळ नेतो आणि पुन्हा त्याचा हात पाठीमागे घेतो. त्यानंतर राघव सिंधूला म्हणतो की लग्न झाल्यानंतर तुला माझी आठवण येईल का सिंधू? तर सिंधू काहीही बोलत नसते. राघव म्हणतो की कशी येईल तुला आठवण, कारण मी तुला त्रासच तेवढा दिलाय ना सिंधू. त्यानंतर राघव म्हणतो की सिंधू, तुझे जरी लग्न झाले तरी आपल्यामध्ये मैत्रीचे नाते तसे राहणार का? असे म्हणत आता राघव लगेचच त्याचा हात पुढे करतो आणि सिंधू ही राघवकडे बघत असते. राघव म्हणतो की कारण सिंधू, मैत्रीच्या नात्यात कुठलंही बंधन नसतं. तर लगेचच सिंधू ही काहीही बोलत नसताना राघव त्याचा हात पाठीमागे घेतो आणि म्हणतो की सिंधू, तुला आपले मैत्रीचे नातेसुद्धा नको का? तेव्हा राघवच्या डोळ्यात बघून सिंधू विचार करते की राघव, आपण हा टप्पा कधीच पार केला. जेव्हा आपले लग्न झाले राघव, तेव्हा आपण अनोळखी होतो. सिंधू म्हणते की त्यानंतर आपली मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. तेव्हा आपण हा टप्पा कधीच ओलांडला आणि त्या प्रेमाचे रूपांतर नंतर आपल्या लग्नात झाले. तेव्हा तो ही टप्पा आपण पार केल्याचे आता सिंधू विचार करते. इकडे राघव म्हणतो की तुला आपला मैत्रीचे नातेही नकोय का सिंधू? एवढा मी तुला नकोसा झालोय का? सिंधू म्हणते की आपल्यात नातं आहे राघव, आपण सावीचे आईबाबा आहोत आणि हे नातं आपल्यात कायम राहीन. तेव्हा सिंधू म्हणते की खूप उशीर झालाय राघव, मी तुम्हाला सोडवायला येऊ का? तर राघव म्हणतो की सिंधू, आज मी इथेच थांबू का? तेव्हा सिंधू म्हणते की राघव, घरी सगळे वाट बघत असतील. तेव्हा राघव म्हणतो घरी सगळे असतील पण तू नसशील. त्यानंतर सिंधू काहीही बोलत नसते. तेव्हा राघव म्हणतो की I am sorry आणि राघव तेथून जाऊ लागताच राघवचा झोकंडा जातो. तेव्हा सिंधू ही राघवला धरते. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही घरी जायला आता कसं मॅनेज करणार आहात? तर सिंधूचा हात बाजूला करत राघव म्हणतो की I can manage Sindhu. आणि राघव तेथून निघून जातो. तर सिंधू आता स्वतःशीच रडू लागते. तर आता इकडे मधू ही राघव येण्याची वाटच बघत असते. दरवाजा टकटक आवाज येताच मधू पळतच येऊन दरवाजा उघडते आणि राघवला बघताच मधू म्हणते की राघव, तू पियालाय? तर लगेच तोंडावरती बोट ठेवत राघव म्हणतो की हळू बोल, आई ऐकेल. तेव्हा राघव म्हणतो थोडी घेतली. तर मधू म्हणते की ही काय थोडी आहे का? राघव म्हणतो की ऐकेल कोणी, शांत राहा आणि आई कुठे, असे म्हणत राघव आता पुढे जाऊ लागतो. तर राघवचे झोकांडे जात असतात.
तेव्हा राघवकडे बघत मधू विचार करते की आता राघव हा सिंधूपासून कायमचा बाजूला जाईल, मग मी राघववरती खूप प्रेम करेन. राघव म्हणतो की मधू, मी दारू का पेलो हा विचार ना प्रश्न तू. तेव्हा मधू म्हणते का पिलास? तर राघव म्हणतो कारण सिंधूला माझ्यापेक्षा चांगला नवरा मिळाला मधू. राघव म्हणतो की तो सिंधूची खूप काळजी घेणार आहे. राघव म्हणतो की मला कधी कधी वाटतं की मी सिंधूला थांबवायला हवं होतं, काश ती जर घर सोडून गेली नसती. राघव म्हणतो की काश जर मी सिंधूला थांबवलं असतं तर आज आम्ही दोघं किती खुश असतो, आम्ही आज एकत्र असतो मधू. आणि तुला माहिती आहे का, आज मीच माझ्या कर्माची फळं भोगतोय. सोफ्यावर बसत राघव म्हणतो की आपल्या घरच्यांनी सिंधूला खूप त्रास दिला, कधीच ते तिच्याशी चांगले वागले नाही. तेव्हा मधूच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं. पण राघव म्हणतो की विशाल सुद्धा सिंधूवरती खूप प्रेम करतो आणि त्याच्या डोळ्यात सिंधूचं ते प्रेम दिसतं मला. राघव म्हणतो की तो तिला खूप खुश ठेवेल. तर आता मधू ही राघवकडे बघत राघवचे बोलणे ऐकत असते. मधू विचार करते की I am sorry Raghav, माझ्यामुळे तुला एवढा त्रास होतोय आणि तुझी ही अवस्था मला पाहवत नाही रे. असा विचार करून आता मधू तिचे डोळे पुसते. मधू विचार करते की पण मी हे जे काही करते ना ते राघव आपल्या सुखासाठी करते. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे राघव आणि मी तुझ्यावर एवढं प्रेम करील की तू सिंधूला विसरशील राघव. दुसऱ्या दिवशी सकाळी काकू, रत्नाकर, मधू सर्वजण हॉलमध्ये बसलेले असताना काकू राजश्रीला बोलावते. राजश्री म्हणते काय झालं वहिनी, मला बोलावलं? काकू म्हणते की आता सिंधूच्या लग्नाची जबाबदारी मधूने घेतली, तेव्हा आता आपण सगळ्यांनी मधूला मदत करावयास पाहिजे, नाही का राजश्री? काकू म्हणते की लग्न म्हणजे 1760 कामं आले, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्नासाठी साखरपुडा करायला हवा. काकू म्हणते की त्यानंतर मग साखरपुड्यासाठी मुहूर्त आला आणि मुहूर्त म्हणजे गुरुजी आले, तेव्हा मी गुरुजींशी बोलले आणि साखरपुड्यासाठी त्यांना मुहूर्त काढायलाही सांगितला. काकू म्हणते की आपल्याकडे फार वेळ नाही आहे बरं का तयारीसाठी आणि फार दिवसही नाही आहेत. तेव्हा रत्नाकर म्हणतो की मला माहिती आहे ते वहिनी. रत्नाकर म्हणतो की आपण सगळीजणं कामं वाटून घेऊ आणि आपल्या घरात एवढं माणसं असताना तू कशाला टेन्शन घेतेस वहिनी. तेव्हा काकू ही खुश होते. काकू म्हणते की आपल्याकडे पूर्वीच्या त्या सोनाराही येणार आहेत. त्या म्हणाल्या की आमच्याकडे वडिलोपार्जित दागिने आहेत, तेव्हा सिंधूच्या लग्नासाठी त्याच दागिने तयार करणार आहे. तर काकू लगेच राणीला म्हणते की अगं सिंधूला फोन कर आणि बोलावून घे ना. तेव्हा अन्वी म्हणते की सिम्मा बालभवनामध्ये गेली. तेव्हा काकू म्हणते की अगं तिला फोन करून बोलावून घे. अन्वी म्हणते की आजी तुला सिंधूच्या लग्नाची एवढी का घाई झाली? सिम्मा पहिल्यांदा विशालसोबत डेटवरती गेली. तेव्हा काकू म्हणते की गप्प बसायचं. तेवढ्यात विशाल त्याच्या आईसोबत गुरुजींना घेऊन तिथे येतो. तर आता रत्नाकर त्यांना बसावयास सांगून रेश्माला पाणी आणायला बोलतो. विशालची आई म्हणते की सिंधू कुठे? तर काकू म्हणते की ती येतेच. आणि हळूचच काकू राणीला म्हणते की अगं राणी, सिंधूला बोलावून घे ना, म्हणजे उशीर नको.
तर तेवढ्यात सिंधू दरवाजात येते तेव्हा राणी म्हणते की काकू, सिंधू आली. आणि पटकन राणी आता दरवाजाकडे सिंधूकडे येते तेव्हा सिंधूकडे बघत राणी म्हणते की सिंधू, खूप छान दिसतेस आणि ड्रेससुद्धा खूप छान आहे. सिंधूच्या हातात औषधे असतात ते बघून राणी म्हणते की राघवसाठी औषधे आणलीस का सिंधू तू? त्यानंतर आता मधू म्हणते की काल रात्री राघव तुझ्या घरी होता, मला माहिती आहे. तेव्हा सिंधू ही मधूकडे बघते. मधू म्हणते की अगं असं काय करतेस, राघव मला माझा नवरा आहे, तेव्हा तो कुठे जातो काय करतो याची तर मला खबर ठेवायलाच पाहिजे ना. मधू ही सिंधूच्या हातातून औषधे घेत म्हणते की राघव माझा नवरा आहे तेव्हा मला त्याची काळजी आहे, मी देईन त्याला औषधं. मधू म्हणते की सिंधू, तुझं लग्न आहे आता आणि तू तुझ्या लग्नावरती कॉन्सन्ट्रेट कर. आणि बघितलं का सिंधू, तुझ्या सासूबाई आल्यात. मधू म्हणते की त्या तुझ्यासाठी छान दागिना सुद्धा घेऊन आल्या, तेव्हा तू छानसा दागिना सिलेक्ट कर आणि लग्नासाठी एक मंगळसूत्र सुद्धा सिलेक्ट कर सिंधू. त्यानंतर आता सिंधू ही पुढे येते तेव्हा विशालची आई म्हणते की ये सिंधू इकडे आणि इथे बस. तेव्हा सिंधू ही विशालच्या आई शेजारी बसते. तर लगेचच विशालची आई म्हणते की सिंधू, हे दाभाडे आपले सोनार आहेत आणि आपलं सगळं सोनं हेच करतात. सोनार सिंधूला नमस्कार करून लगेचच त्याची बॅग उघडतो आणि म्हणतो की वहिनी, मी यांना दागिने दाखवतो आणि बघून घ्या. त्यानंतर सोनार हे सर्व दागिने बॉक्स उघडून आता सिंधू समोर ठेवतो. विशालची आई म्हणते की सिंधू, हे सगळे दागिने ना विशालच्या पसंतीचे आहे, पण त्यातील तुला जर एखादा आवडला नाही तर तो मला सांग बरं का, आपण त्यांच्याकडून तो बदलून घेऊयात. तर लगेचच राघव हा बाहेर येऊ लागतो आणि समोर विशालची आई आल्याचे बघतो. इकडे आता विशालची आई एक एक दागिना काढून सिंधूच्या गळ्याला लावत असते. इकडे आता तेवढ्यात विशाल सुद्धा फोन करून तिथे येतो. तेव्हा काकू म्हणते की या इथे बसा आणि किती कामे करताल, इथे तुमच्या साखरपुड्याची तयारी चालली, इकडे लक्ष द्या. तर विशाल म्हणतो की आता साखरपुडा, त्यानंतर लग्न आणि त्यानंतर मग हनीमून, सुट्ट्या तर लागतीलच ना, तेव्हा आत्ता सगळे कामं उरकून घेतो. विशाल हसतच म्हणतो की त्याचीच तर सर्व प्लॅनिंग आहे ना. तर रत्नाकर म्हणतो की वा, प्लॅनिंग केलं ना सगळं कामं अगदी व्यवस्थित होतात. रत्नाकर म्हणतो की मी तर पूर्ण आठवड्याचं प्लॅनिंग रविवारीच करून ठेवतो. तेव्हा हसतच विशाल म्हणतो की काका वा, आणि मी सुद्धा हे लवकरच इम्प्लिमेंट करील. इकडे विशालची आई आता सिंधूला तिच्या कानातले दागिने, गळ्यातले दागिने सर्व दाखवत असते. तर आता राघव हा सिंधूकडे बघत असतो. तर आता मधूचे लक्ष राघवकडे जाते तेव्हा मधू राघवच्या मनात काय चलबिचल चालली नाही मधू ओळखून मधू लगेचच राघवकडे येते. मधू म्हणते की राघव, बघितलंस का विशालच्या आईला सिंधूचं किती कौतुक आहे आणि माझी खात्री आहे की सिंधू ही विशालच्या घरी खरंच खूप खुश राहील. त्यानंतर आता मधू ही तिच्या हातातील ते औषध राघवकडे देत म्हणते की राघव, हे घे औषध आणि तू बरा होशील. तेव्हा राघव म्हणतो, हे सिंधूने आणले का? तेव्हा मधू म्हणते की नाही, मी आणले राघव, मला तुझी काळजी आहे. मधू म्हणते की मला खरंच तुझी खूप काळजी आहे आणि काय आहे ना, आता सिंधूचं लग्न ठरलंय राघव आणि ती तिच्या आयुष्यात खुश आहे, तेव्हा तू सुद्धा आता तुझ्या आयुष्यात खुश राहण्याचा प्रयत्न कर राघव. तेव्हा आता राघव ते औषध घेतो तर मधू थोडीशी बाजूला जाते. तेव्हा राघव पुन्हा सिंधूकडे बघू लागतो. इकडे आता विशालची आई म्हणते की सिंधू, हे मंगळसूत्र विशालने तुझ्यासाठी सिलेक्ट केलंय बरं का, बघ बरं तू. तेव्हा आता सिंधू ते मंगळसूत्र बघू लागते आणि सिंधू पुन्हा विचारात हारून जाते आणि राघवकडे बघू लागते. सगळेजण आता सिंधूकडे बघत असतात. अन्वीला लगेचच सिंधूच्या मनात काय चाललंय हे आता लक्षात येत असतं. इकडे ते मंगळसूत्र बघता क्षणी राघवने त्याच्या नावाचे मंगळसूत्र आपल्या कशा गळ्यात घातले होते आणि अग्नीच्या साक्षीने आपण कसे राघवचे झालो होतो हे सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येत असते. आणि ते मंगळसूत्र बघताच आता सिंधू ही पुन्हा राघवकडे बघते तर राघवचा चेहरा पडलेला असतो. तर आता त्यानंतर दागिने बघण्याचा कार्यक्रम होताच आता काकूने पुढची तयारी केलेली असते आणि गुरुजींना मुहूर्त काढण्यासाठी रत्नपारख्यांच्या घरी बोलावलेली असते. गुरुजी येताच लगेच काकू म्हणते की काढला का मुहूर्त गुरुजी? गुरुजी म्हणतात की विशाल आणि सिंधूच्या लग्नाचा मुहूर्तच निघत नाही, कारण त्यांच्या लग्नाचा योगच नाहीये. तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो आणि काकू म्हणते की काय बोलताय गुरुजी, मुहूर्त नाही म्हणजे? गुरुजी म्हणतात की सिंधूच्या पत्रिकेत दुसऱ्या लग्नाचा विवाहाचा मुहूर्तच नाहीये आणि तसं जर झालं तर सिंधूच्या जीवाला धोका असल्याचे आता गुरुजी काकूला बोलतात. त्याच वेळेस आता सिंधू ही किचनमध्ये काहीतरी करायला गेलेली असते आणि आता सिंधू ही किचनमधली ती वरची बरणी आपल्या हाताने घेऊ लागताच त्या बरणी शेजारी असलेला चाकू हा खाली पडून तो सिंधूच्या हाताला लागतो आणि सिंधूच्या हाताला जखम होऊन रक्त येऊ लागते आणि लगेचच सिंधूच्या तोंडातून शब्द निघते की राघव. तेव्हा आता सिंधूच्या मनात सुद्धा फक्त राघव आणि राघवचेच प्रेम असते. तर आता राघवच्या मनात इकडे त्याने सिंधूवर तो किती प्रेम करतो हे दाखवून दिलेले असते. राघव सिंधू दोघेही एकमेकांवरती मनातून प्रेम करत असतात, पण आता ते प्रेम व्यक्त करण्यासाठी मात्र दोघांकडे सुद्धा काही पर्याय उरलेला नसतो. तर आता काय घडणार आणि आता अन्वी कोणती कमाल करणार आणि विशालचा खरा चेहरा आता राघव आणि सिंधू समोर येऊन राघव आणि सिंधू त्यांच्या प्रेमाचा इजहार पुन्हा एकमेकांसोबत करून पुन्हा नव्याने कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.